ॲक्च्युली महाराष्ट्र माझं पहिला प्रेफरन्स होतं, कारण की मला मुंबई खूप आवडते आणि अ, आमचं करिअर जर पाहिलं तर साठ टक्के वेळ ही हेडक्वार्टरला जाते, म्हणजे अ, राजधानीला. मग अ, मला असं वाटलं की मुंबईपेक्षा चांगली राजधानी माझ्यासाठी दुसरी कुठली नाही, म्हणून मी महाराष्ट्राला पहिला ऑप्शन दिली होती आणि रँकही चांगली आली म्हणून महाराष्ट्र भेटलाही. तर अ, अ, इथे मला वेळोवेळी आमचे सिनियर्स असेल किंवा यशदा जे आमचे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे तिथे सांगितलं गेलं आहे की मराठी आधी शिकली पाहिजे, मग तुम्ही काम शिका. म्हणजे त्याचा सांगायचं अर्थ एक थोडक्यात हे की अ, लोकांशी जे कनेक्ट आहे ते त्यांच्या भाषेत बोलण्यावरच होते, म्हणून मराठी शिकली. आणि मला तर छान वाटते की तुमच्यासारखे किंवा बाकी पण मला महाराष्ट्राचे लोक भेटतात तर ते सांगतात नाही तुमची बऱ्यापैकी चांगली आहे. अजून सुधारायची असं नाही झालेली आहे, पण आहे माझा प्रयत्न ते.